तरुण पोरं सावध बाबू पाया पडतो तुमच्या मागे दोन तीन वाक्य ऐकाल का बरोबर तुम्ही तुम्ही बोलायचेच बंद झाले ऐकाल का पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या पोरनो आता जास्त शिकण्यापेक्षा व्यवसायाकडं वळा शिकत बसू नका कवा नोकऱ्या लागतील तुम्हाला बोला पस्तीसला तू बी एड झालाय सदोतीसला तुला पगार चालू झालाय अठ्ठावन्नला तू रिटायर झालाय स्लॅब कधी टाकतो तू हे सोडून द्या मला हा विनोद नाही मला पोरण तुम्ही फक्त साध राहा निर्वेश निरा निर्वेश निरा लक्ष्मी तुमच्या मागे मागच येणार आणि पोरण दुसरं एक वाक्य सांगतो कोणत्याही गोष्टीत अपयश आलं ना खचून नाही जायचं आहे ना पुन्हा न्याट लावा पोलीस भरतीला गेल तर व्यायाम करतो तू व्यायाम करतो तु, तु, ना तुला वाटतं ना पोलीस व्हावा जाऊ दे तीन इंच छाती कमी भरली भरू दे ना नाराज होऊन यायचं नाही हो थोडा व्यायाम वाढवू परत छाती तर भरून निघणारच नाही त्यानं तिकून आल्यावर गोवा खायला सुरुवात केली नऊ इंच आत गेली काय करतो म्हणजे आई व गेलं पोरण असं नाही करायचं आपल्याला ते जमत नाही ना शाळेत आपलं डोकं चालत नाही ना चला परवाचा पोरगा पोरण अकोले तालुक्यातला जो महाराष्ट्र केसरी झाला शेती पोरगा आहे ना पण मरेपर्यंत इष्टे संपणार नाही एवढी मिळाली ना आता पैलव अंतरी व्हा नाही तुला शाळेत डोकं चालत ना शाळेत डोकं चालतंय ना, चालत ना। रात्रंदिवस अभ्यास कर तीन वेळा ना एमपीएससी नापास होते काय फरक पडत नाही पाच वेळा होते एक दिवस घापक्यात पास झाला तर लाल दिवाय तहशीलदार उघडाय माणस घाबरून नका जाऊ तुम्ही आपल्या पोरांचं काय झालंय आपला विषय नाही मी तू करतो काय नोकरी तुम्हाला लागणार नाही तो विषय तुम्ही डोक्यातून काढूनच टाका निम्मे कंपन्यावाले पिठलेवाले डीएड बंद झाले डीएड बंद झाले की नाही डीएड बंद झाले बीएड बंद झालंय एटीडी बंद झालंय डिप्लोमाला एक कुलूप लागायची वेळ आली, आली। दहा वर्षात इंग्लिश मिडियमलाही कुलूप लागणार ना। पोरच नाही शाळा लाईन पोर कमी परंतु तुम्ही व्यवसायाकडे वळा एक दोन कोणत्या गोष्टीत भांडण्याचा मुद्दा आला ना माघार घ्या जय आता दिवस राहिले नाही तसे दहा लाख रुपये घेऊन एखाद्याला सुपारायची सुपारी घेऊन बॉक्सायचे दिवस गेले आता आता बॉक्सायला काय दहा पाच मिनिटं लागतील पण ती खर्च आहे तू गावात राहायला पाहिजे ना माघार घेऊन टाकायची जय आहे त्याच्यात काय मत आहे तुमचं शिक्षकानं कॉफी पकडली ना फक्त म्हणा सर परत करणार नाही वाचला ना पाया पडतो सर परत करणार नाही बेट पेपर सुटल्यावर <laughs> बादर म्हशी मग आयुष्यभर नवरा बायकोचं भांडण झालं ना तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो फक्त तिच्याकडे दोन तीन मिनटं पाहत राहायचं काहीच बोलायचं नाही पिसळली का गप्प असल का पंधरा मिनिटात यांना तेवढ्या झपाट्यात जा उसळून जागे तुम्ही आकळा आणि या गोष्टी जर आकडल्या नाही तर एक दिवस जिंदगी सुद्धा संपू शकते काय आहे तुमचं पोरण आपण सहज करायला जातो सहज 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 आपण सहज पंप लुटायच्या टोळीत जाणाऱ्या पोरांची दुसती करतो सज गाड्या अशी दुसती करतो थो। आपल्याला थोडा तो नाश्ता पाणी देतो म्हणून आपण त्याच्या मोहात यदा कदाचित तो जर कधी सापडला ना मागशी पुढची निघती ना मग त्याच्यापेक्षा भाजी विकून जगलेलं काय वाईट सायकल पंचर काढून इकडून ने, काय वाईट काय वाईट बुटाची पॉलिश ए बुटाची पॉलिश करून जगा बुट साठून जगू नका पॉलिश करा ना काय फरक पडला कर पॉलिश तुम्हाला बुट दे दहा रुपये दे आणून देतो बूट ठेव तू काय गॅरंटी बूट ठेव पैसे आणून देतो बुटने ती दोनशे रुपयासाठी आपआप दहा रुपये आणून देईन व्यवसायाकडे बोला इथून पुढं पूर्ण कराटे मिराटे शिका जरा फायटिंग बिटिंग बॉक्सिंग बिक्सिंग शिका नुसती पोरगी रेल्वेतून उतरली ना तिचा बाप म्हणला पाहिजे माझी वाघ नाही घरी येणार दोन तीन पोरांनी छेड काढली ना पूर्ण तुम्ही दर एकाच्या कानपट्टीत कान ठेवून दिली ना दोन सापडायचे सुद्धा नाही पण तुम्ही बावळात म्हणजे काय रे बाप्या पुढे गेली आमचे दिवस बोगच गेलेले पूर्ण प्रियसी म्हणजे काय रे फ्रेंड कळलं होतं का आपल्याला <laughs> काही अरे आमच्या वेळेस शाळेत सातवी पर्यंत पाठी होती पाठी तिला साठा नाही नुसतं खापार काय अवस्था होती म्हणून घरचे पत्रेची घ्यायची ती पत्रेची पाटी अशी नमुना होती थुका लावल्याशिवाय ओठत नव्हती ती मग आपण लिहायचंच बंद केलं पेन्शडी खायला सुरुवात केली आपल्या वेळेस दप्तराची पेशी म्हणजे खताची गोंड आणि तिथं काय दप्तर होतं का कौठ बोर चिचा शाळा जर सुटली ना दोन्ही हात गुतील एक दप्तराला आणि एक चड्डीला हा सोडावा का हातावा बघ काय आपल्याला कमराला पट्टे नव्हते करगुट्याला लाकूड भूक लागली का आट्टा चढवायचा जेवला का आट्टा उतरायचा हांडर पॅन्ट तर नवी पोहत नाही अख्खा मोकळा कार्यक्रम नवी परत जाऊ द्या महाराज आपल्या घरात गरिबी होती पण आपले आई बाप ते होते आपल्याला चांगलं शिकवलं ये ना का काय हे काही साधे काय एका पोराला गुरुजीने प्रश्न बावन्न गावांची नाव सांगते का ते म्हणलं चाळीस गावांनी बारामती गुरुजी पाहत राहिला त्याच्याकडे पटकन बैठे बेटे सावधान आणि बोलायचं नाही पोरनं पटकन उत्तर द्या आपल्या घरात पप्पा चल मम्मीचं भांडण झालं सगळे जास्त स्पीड मध्ये कोण बोलती जोरात बोला मम्मी करेक्ट आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो पप्पा करायट मग आपल्या घरात भामट्या कोण पप्पा घरातला हेडमास्तर कोण मम्मी करेक्ट ए आपला पप्पा सगळ्यात जास्त कोणाला घाबरतो जोरात उत्तर द्या लहान आले पोरं बैठे बेटे सावधान ती टोळी ही टोळी या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा या वर्षाचा टायगर जिंदा आहे गेल्या वर्षाचा आहे थ्री करेक्ट या दोन चार महिन्यात गा या दोन वर्षात गाडलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट जोरा सांगा सैराट मधलं सगळ्यात फोकस गाणं झिंगाट करेक्ट या दोन चार महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सुन तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं बोला पटकन पोरणं पुढं जोरात आठवीच्या बोराला मोबाईल आहे बरोबर आहे का त्याला गरज आहे का मोबाईलची त्याचा बाप नालाय की का बाप करे मग आपल्या घरात एकच माणूस नालाय की आपला अडीच तास आपली मुलगी मोबाईल वर बोलते मग आई मूर्ख का पोरगी आई करेक्ट म्हणजे वरात उत्तर द्या सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत आई आणि हा मा चार गुरुवारचा प्रसाद या अंगातली <laughs> ताकद जपून वापरा ए आणि अंगातली ताकद चारच गोष्टीत वापरा काळ्या आईची सेवा करा गोठ्यातल्या गाईची सेवा करा घरातल्या आईची सेवा करा आणि भारत मातेची सेवा करा अंगातली <laughs> ताकद जपून वापरा खिशातला पैसा जपून वापरा कोणी इकडंही घालू नका बावळेबाणी लक्ष्मी चंचेल ती तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुपुटा आणतोय आता सगळे लोकांक मोबाईल आहे का नाही आता पत्रिका छापायची काय गरज आहे का एका मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळ ना तू घरी का तमाशा आहे साडेतीनशे नाव छापून बोंबड याबा पैसे जपून वापरा कुठेही घाल का पैसे कशातही पैसे घालायचे पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे आता यांनी फेटे सुरू केली आता तुम्ही बांधा फेटे आम्ही घेतो नऊ वार पुरी निघाला पॅन्ट शर्ट आम्ही घेतो गाऊन बावळ्याचा बाजार चांगले बसून लोक जेवत होते आला ऊत ना जेवण ते वर नाईक ताटली हातात घेत भात पान फटत एकाला भातच सापड ना ते ताटलीच घेऊन घरी गेला चांगले गोल गुलाबजामू होते कोणच्या बापाचं काय गेलं गुलाबजाबूच लांबकोळा केला आता आता असा नाही राहिला गुतला मातारे जुडी सगळी बुंदीन गुलाबजामू शेपरेट होते मारली झक केले एकत्र राजा राणी राजा केवढा एवढा करेक्ट राणी डोळा नको राणी एवढी राजाला कळलं सुद्धा नाही राणीची तकली का मुका घेऊन गेली कसे पैसे आता लग्नात एक फाजील पद्धत आली फाजील आता नांदगाव सगळ्या लो लोकांनी ध्यानात ठेवायचं लग्नांमधले सत्काराचे खर्च बंद करा आणि त्याच्याऐवजी गरीबाच्या दोन दहावीच्या मुलींची फी भरा ही काळाची आपल्या गावातला एक मुलगा मिलिटरीत गेला बिचाऱ्याची तब्येत विब्येत बसली छातीत बसला पण परिस्थिती त्याची नाजूक आहे त्याला मदत करायला काही हरकत नाही कशातही पैसे आता लग्नात एक फाजील पद्धत आली मंगल अष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार गिफ्ट केला आता तो नवर देव भाड्या भाड्याच्या गाडीत आला त्याच्या माग ते मागे खा... ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं आणि त्या नवरी दोन चार मेकअप केलेल्या पोरी ब्युटी पार्लरला जाती कलवरी ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पूर्ण हे पूर्ण चार गोष्टी करावं लागतात ब्युटी पार्लरला गेल्यावर पहिल्यांदा फेसिंग करावं लागतं नंतर मिक्सिंग करावं लागतं नंतर सिरेमिक्स करावं लागतं आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागतं अशा चार पायऱ्या आहेत एकवीस दिवसाचा कोर्स येतो फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर नाही मिक्सिंग म्हणजे याला सॉफ्ट करणे सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटी चमकी भरणे आणि हेअर सेटिंग मध्ये असं असतं तीन पायऱ्या आहेत पहिल्यांदा केस धुवून घ्यायचे मोकळे करायचे त्याला की इथं एक फुगा करायचा इथं मधी एक भाग खाली दाबायचा म्हणजे इकडं लसणाचा वाफा इकडं कांद्याचा वाफा मधी डोंगळा याला म्हणायचं पॉप पॉप आणि एक बाजू हा दडपून घ्यायचा इकडे पुढं इथं फुगा करायचा आणि एक बटाशीटावर आली पाहिजे याला म्हणायचं देव याने आणि तिसरा एक भांगे एकच बाजू बांधायची ही मुकळी ठेवायची चला हवा येऊ द्या हो कलवरी असं केलं नवर देवघाडे पडलं फडलं पाहत काय माहिती मग त्याच्या पुढे तो बँडवाला <laughs> <दिको दे। laughs> <laughs> അemplem <laughs> nahi आएगा। श्री संघ जर समती तिला झाला तर मुलगा होतो श्री संघ जर विषम तिथे झाला तर मुलगी होते श्री संघ जर आशु वेळेला ऋषीनं कैकशी नावाच्या संघ केला रावण बिभीषण कुंभकर्ण जन्माला आला आणि हिरण्य नारायण मनच संघ केला तर भक्त प्रल्हाद जन्माला आला शुद्ध बीजा पोटी फळे असं जमणार नाही काही माणसं म्हणते वकिलाचं पोर वकीलच होईल चोऱ्या करू शकतं डॉक्टरचं पोरग येड होऊ शकतं असं चालत नाही जवळजवळ येडेच आहेत ज्या ज्या लोकांच्या घरात जास्त पैसा आहे त्यांच्या घरात मला ब्रिलियंट पोरं दाखवा म्हणालच नाही याडपटच होणार ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही वरच्या वर्ष कमावलं सगळं अख्खे सर्व्हिसवाले रिटायर झाल्यावर आहेत परमिष्ट झाले शोको अशी पागल होणार ते ते तू घालणारच नाही असं कोणी उठायचं नाही ज्या घरात पाप्पाची लक्ष्मी आहे त्या घरामध्ये संतती चांगली येऊ शकत नाही भांडे घासनाची मुलगी तहसीलदार होऊ शकते हो भातालची आवणी करणाराचा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो सावनी करणाराचा आणि दहा बारावीला पहिली येऊ शकते गरीबाच्या घरात विद्वत्ता आहे श्रीमंताच्या घरात नाही हायवेच्या कडेला ज्यांनी ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत <laughs> बेट काय आलो कान एवढं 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 एवढंच केर ए एवढंच केरळवरून आले केरळवरून एवढंच एवढशी सुईचे कपडे नाही त्याच्या अंगात त्यांना हवाभाराचे दुकान टाकले गुंठा इकात घेतलाय हवाभार नराने गुंठा घेतलाय हायवेला आपला गुंठाईकुण स्कॉर्पिओ घेतो आणि त्याची हवाभारी तो पुढे पस्तीस माग तीस इतकी भिकार लोक आहेत आपली भिकार आपली लोक भिकारी होण्याची दोनच कारण जिरवा जिरवीन व्यसन फक्त याची त्याची जिरवायची आणि व्यसन बाकी आपल्या मंडळीला लक्ष्मी सांभाळता येत नाही रिकाम्या बाटल्या ऐकणाऱ्यानी गाड्या घेतल्या बाटल्या रिकाम्या करणाऱ्यांनी जमिनी केल्या अजून पाच दहा वर्ष तुमचा हा हायवे जो आहे ना हा नाशिक मुंबई या सगळी जेवढी गाव आहेत पार जेवढी हायवेच्या कडायची सगळी गावं पाच सहा वर्षात पागल होणार भरमिष्ट होणार आहे खडे आणला <laughs> त्यात अवघड नोटाबंदी मुळे गार पडलीत नाही तर वळवळ होती खपणच फ्लॅट फ्लॉटही फ्लॉट नाही तर जिगलीच त्यांची दोन चार वर्ष अजून दोन तीन वर्ष थांबा तुमची जमीन आहे ना हायवे टच डायरेक्ट कोटी रुपये कोणता होणार आहे कोटी तुम्हीच ते ऐकणार कोटी खलास <laughs> काही नुसते ऐकणार इतके आहे काही जण कोटी हातात घेणार कोटी म्हणजे शंभर लाख खर्चायचे कसे पंचवीसचा बांगला आणि पंचवीसची ची गाडी किती गेले पन्नास राहिले पन्नास पंचवीसचा बा, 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 डान्स बार नळ्या नुळ्या तुमची बोर आहेच टोल ना किंवा हो? कुल्फी <laughs> कंपनी बाहेरची येणार मॅनेजर बाहेरचा येणार वॉचमॅन आपला राहणार राईट राईट येऊ दे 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 घाल मय आणि तोच सांगणार या कंपनीची सगळी जागा <laughs> कीर्तनात बसलेल्या निम्या लोकांना ही वेळ आली कशामुळ नम्रतेशिवाय लक्ष्मी टिकत नाही हो आता राग येईल तुम्हाला पण इंदुरीकर मरल ना मरणार नाही मी पाच पंचवीस वर्ष पण तुम्हाला आपली रोज आठवण येईल हा काय म्हणतात अजूनही जर तुम्ही नम्रतेत तु वागले नाही तर काळ कुणासाठी थांब नम्रता हा मग आपलं कीर्तन नाही आपलं कीर्तन महाराज बिराज म्हणून ऐकायचं नाही महाराज दे दे महाराज कीर्तन संपले हो मरण पण आपलं कीर्तन तुमचा म्हाते माणसाने मुलगा म्हणून ऐकायचं आणि बाकी त्याने तुमचा मित्र म्हणून ऐकायचं ते खरंच आहे काल बीन आज बिन उदय बी आता तुम्हाला मला काय नाव ठेवायचं तेवढं ठेवा पण हे सत्यच आहे मराल तीन गोष्टी जपून वापरा महिला मंडळ पाणी जपून वापरा वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा घरात जरा वयामानाचं भान ठेवून बोलत जा सुनाय का सुना सुना जरा नीट सुना तू काय <laughs> ते बापाच्या घरून दहा बारा ताटल्यान पाच सात आंबे घेऊन आली म्हणजे ज्या घेऊन आली तू या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग कपाटत घरात घालताना मोडलं <laughs> सोपा सेट वाकेलच होतं दिवांच थंगड निघेलच होतं काय होतं काय धनाद्धन दन सातशासऱ्याला बोलात होता तुम्ही तुम्ही कुणाशी बो विनोद नाही कुणाशी बोला सासऱ्याला बोलण्याचा अधिकार नाही तुम्हाला काय अधिकार आहे आयुष्यभर त्यांनी बारा बारा म्हशी शिवायला तेरा तेरा तास भाताची लागवड केली बिचाऱ्याच्या आवणी आवणी करायची तर इरल्यातलं पाणी खूप गोंगडीत येत होतं आणि बिचाऱ्यांनी आयुष्यभर कष्ट करून ही सांभाळल्यात आणि तुम्ही दीड दमडीच्या सोनाने यायचं आणि सासऱ्याला बोलायचं कोणतं बजेट आहे तू तु तुझ्या नवरेषी बोलायचं काय बोलायचं ते आजपासून सास सासरा सा, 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 तुझा संबंधच काय त्या लग्न केलंय तुझा तू ना तू कसे दुसऱ्याशी डोकलाय तो म्हणला भांडे घासायला नाही विनोद समजू नका शेतकरी माणसं गरीबी सहन करतात पण मुलाकुन सुनेकडून झालेला अपमान सहन करीत नाहीत आणि करायचं काही कामही नाही काहीच काम नाही का म्हातारी माणसं त्यांना ठेवा सावध वाहतू मी बी तुझ्या माना नका आलू मराल झोपताना आता असं झोपत जा याला मोकळं ठुच जाऊ नका याला एक चंभारा राखून कव्हर करून घ्याच नासा खुसून झोपत जा हा जाऊ शकतो याला कापून नितीन पोर डायरेक्ट त्याला डग देतील गट नंबर तेरा आणि प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर दहा पाच गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये बँकेत ठेवून मरा जर माझं ऐकलं नाही ना देवळात मराल देवळात आणि देवळात म्हाताना मेलो सुनबाई म्हणली आमच्या मामजीला मोक्ष मिळाला मामजी देवळात मेले मामजी माम माम कशी मेले फक्त मारुतीला आणि मामजीलाच माहिती तुला काय माहिती हा विनोद नाही पन्नास टक्के म्हाताऱ्यांना फेकून बाकरी पन्नास बाया निघतील कीर्तनात आता माया पुढे बसेल तुम्ही तुमच्या सख्या भावाशी बोलत नाहीत अशा पन्नास शेतकिर्तनात लाबाड बोलायचं नाही गरणे आज मला नाव सांगायला हो नका मी नाव संगट सांगल खरंय का खोटंय बोला मी असं नजरेनं सांगणार इथं दोन तीन दिवशी बिहणार आहेत एका मिनिटात सांगणार मला इथं एक दोन जणांना प्रियशन धोका देईल एका मिनिटात सांगणार मी असा नजरेनं इतिहास सांगणार आहेत का नाही बोला तुमच्या बापे आहे का नाही यांच्या आपले भक्त खोट बोलते नाही लग्नामध्ये मग मागं उभं राहणार मामा सुद्धा बदलला आता सख्खा मामा वारला आता आता एक नवीन अवलादीचा मामा तयार झालाय आपल्याकडं मामा कुडून सापडला काय ना तो मामा असा भोंगळा करून हल्ला पाहिजे गुरु मामा का फक्त पैशा म्हणून नाते तुटलेत काय तुमचा मुलगा म्हणून सांगतो कुणाशी नाते तोडा भावाशी तुडू नका तो गरीब आहे पण नाथ रक्ताच आहे बाकी त्यांचं काय घेऊन बसले पुरुष मंडळाला सांगतो कुणाशी दुश्मनी करा भावाशी दुश्मनी करू नका हे मित्रा मित्राला काय घेणं नाही तुमचं तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मान्यत्या पागल आहे तुम्ही बर्मिष्ट झाले काही लोक म्हणते मला लय किंमत आहे समजतात वांग खात नाही लोक कोणला लोक फक्त फायदे पुरते तसा उडत गेला तू काय करत लोकांना लोकांना काय घेण नाही तुमचं तुम्हाला वाट वाटतं बाबा मला लई पत्रिका आहे त्यांना मला लई सारखा फोन येतो तू लोकांना पाजितो म्हणून ते मागे हिंड द्या पाजायचं बंद कर करे तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही तू येणार का जन